नमस्कार मित्रांनो, तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नात्यांचे महत्त्व
याविषयी माहिती बघणार आहोत. नाते ही संकल्पना आपल्या आयुष्यात अतिशय महत्त्वाची असते. माणसा माणसांमधील नातेसंबंध एका परीने माणुसकीवरील श्रद्धेतून निर्माण होत असतात. नाते ही जोडण्यासाठी असतात, तोडण्यासाठी नाही. नाते हे विविध प्रकारे तयार होत असतात. हे नाते रक्ताने, परिचयातून, सहवासातून तयार होत असतात. सर्वच नात्यांमध्ये परस्पराविषयीची प्रेम, जिव्हाळा आणि वर्तनामधला प्रांजळपणा हवा असतो. परंतु मानवी स्वभावाचा, वृत्तीचा, हेतूंचा थांग कधी कधी लागत नाही आणि विपरीत वर्तनाचा प्रत्यय येतो. नात्यांना सातत्याने गृहीत धरले जाते आणि मग जो अनुभव येतो त्यानंतर विविध परिणाम घडून येतात. ते म्हणजे माणसांना आणि त्यांच्यातल्या नात्यांना धक्का बसतो. ते हादरून जातात, कित्येकदा कोसळून सुद्धा पडतात. अशा वेळेस नाते तुटताना दिसून येतात. याचे कारण नात्यांना उजाळा दिला जात नाही. नात्यांची कदर न करता नात्यांना तुच्छ लेखले जाते. अहंकाराने नात्यांची वीण उसवायला लागते. नाते जपण्यासाठी, संवादित राहण्यासाठी नात्यांचे महत्त्व ओळखणे आवश्यक आहे, गरजेचे आहे. अन्यथा एक वेळ अशी येते जेव्हा खंत आणि पश्चाताप करण्यावाचून काहीही उरत नाही. जीवनाच्या वाटचालीत भेटलेली अनेक माणसे, त्यांचे मोठेपण आणि त्यांच्याकडून मिळालेली जीवन जगण्याची प्रेरणा ही घेऊन वाटचाल चालू ठेवा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.